काही पाटलांचं उपोषण पण चालू आहे घाटीमध्ये आणि इकडे तुम्ही आंदोलन पण करतायत, कसं बघताय बोला.
अ, दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या मागण्यासाठी अ, संघर्ष योद्धा अजय पाटील साळुंके हे आमरण उपोषणास बसले होते. परंतु एकोणतीस तारखेला पोलीस बळाचा वापर करून बळजबरीने त्यांना घाटी रुग्णालयात दाखल केले आणि जे कार्यकर्ते होते त्यांनाही पोलीस स्टेशनला अ, नेण्यात आलं. परंतु कुठलाही गुन्हा नसताना अठ्ठावीस तारखेला रस्ता रोको केला असं खोटं दा- दाखवून अ, त्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले आणि अजय पाटील साळुंके यांना रुग्णालयात नेले असताना देखील त्यांचं उपोषण त्या ठिकाणी चालूच आहे. त्यांनी कुठलाही उपचार दोन दिवस घेतला नाही. त्यानंतर कलेक्टर साहेबांचा त्यांना फोन आला की मी स्वतः तुमच्या उपोषणाची दखल घेऊन तुमचे प्रश्न मार्गी लावतो, तुम्ही उपचार घ्या. त्यावेळेस त्यांनी एक सलाईन घेतला आणि त्या कलेक्टर साहेबांना त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत तुम्ही माझे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही आणि जर तुम्ही लवकरात लवकर दखल घेतली नाही तर मी पुन्हा उपचार सोडेल. म्हणून या शासन आणि प्रशासनाला व अधिकाऱ्यांना विनंती आहे की आता आम्ही शांततेच्या मार्गाने निदर्शन करत आहोत, परंतु तुम्ही जर लवकरात लवकर होईल म्हणून लवकरात लवकर उपोषणातील प्रश्न मार्गी लावून उपोषण सोडवावे हीच विनंती.
आपलं नाव?
मी अर्चना अजय पाटील साळुंके.
योद्धा अजय पाटील जे उपोषणाला बसलेले ते हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे मी एक त्यांचा मावळा म्हणून हिंदवी जनक्रांती सेनेचा प्रदेश अध्यक्ष आहे लक्ष्मण सीताराम वैष्णव. तर आम्ही जे निवेदन ऑलरेडी सर्व सगळे सर्व कलेक्टर असन, विभागीय आयुक्त असन, सर्वांना निवेदन देऊन एम I D C या ठिकाणी रांजणगाव फाटा या ठिकाणी उपोषण स्थळी तेवीस तारखेपर्यंत आम्ही अल्टिमेटम दिलं की ज्या आमच्या मागण्या आहे कामगाराच्या, तर कामगाराच्या मागण्या अशा आहे का ऑलरेडी जो जी आर आपला आहे इथला त्यानुसार कामगाराला आठ घंट्याचं जे वेतन आहे तीस हजार रुपये पेमेंट पडतं ते देण्यात यावा आणि आठच घंटे ड्युटी असावी, कारण की तुम्ही बारा घंटे ड्युटी देता आणि वेतन जे येतं ते आठ घंट्याचं देता, तर ते सुधारणा करण्यात यावी, कारण की ऑलरेडी सुधारणा आहे. त्याचप्रमाणे अं, समजून घ्या P F, E S I, D A हे सर्व सुविधा देण्यात यावी व तसेच महिलांना व पुरुषांना समान वेतन देण्यात यावं ही आमची मागणी आहे. त्यानंतर शेतकऱ्यासाठी समजून घ्या नदी जोड प्रकल्प असेल त्याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, ते निवेदन आम्ही दिलेले आहे. आजचं देखील आम्ही या ठिकाणी निवेदन देऊनच या ठिकाणी आम्ही ज हे जे रस्ता रोको नाही या ठिकाणी आम्ही निदर्शन करतोय. फक्त काय होतं तर चुकीच्या बाईट जातात, आम्ही निदर्शन करीत राहतो आणि कुठंतरी ते रस्ता रोको म्हणून देत्या.
करण्याचा प्रयत्न चालू आहे.
हे
शांततेच्या मार्गाने उपोषण चालू होतं, त्यांना घाटीत नेलंय, कसं बघताय या कारवाईकडे?
हा. हम्म. तर आता माझी इच्छा आहे का आज दहावा दिवस आहे त्यांचा, एकोणतीस तारखेला समजा उपोषण मोडीत काढण्यात आलं एकोणतीस तारखेला व त्या ठिकाणी एकटा दुक्का काहीतरी अकरा बारा लोक होते, त्यांना उचलला, अकरा लोकांना पोलीस स्टेशनला अटक केली. आम्ही रस्त्यावर उतरलो नव्हतो, कुठंच उतरलो नव्हतो, ते एक चुकीची बाईट गेली. त्याचप्रमाणे आज माझी इच्छा आहे का जे मार्ग ऑलरेडी कायद्यानुसार जी आर नुसार ऑलरेडी तुम्हाला फक्त अंमलात आणायची ऑलरेडी आहे, तर तेवढे अंमलबजावणी करून लवकरात लवकर अजय पाटलाची ही प्रकृती जी बिघडत आहे तर ती बिघडू नये. कारण की डॉक्टर संघ माझं बोलणं बोलणं झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की बुवा त्यांचं कसं डोक्यावर सुजन वगैरे अशा काही परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्याच्यामुळं या सरकारला किंवा या जे आहे गव्हर्नमेंट प्रशासन यांना विनंती राहील तर लवकरात लवकर त्यांचं उपोषण सोडा सोडवण्याचा प्रयत्न करावा, त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या. माझं नाव लक्ष्मण सीताराम वैष्णव.
आज म्हणजे शेतकरी बांधवांचा महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. आणि या बैलपोळा असताना देखील वरतून पाऊस चालू असताना देखील आज उपकामगार आयुक्त आमच्या उपकामगार आयुक्त येथे शेतकरी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित राहून आमच्या आंदोलनाच्या समर्थन उपोषणाच्या समर्थनासाठी त्या ठिकाणी आंदोलन केले. शासन व प्रशासन झोपलेले त्यांना जागे करण्याचं काम केलं. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जर बघितलं आज उपोषणाचा दहावा दिवस, शेतकरी व कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही दवाखान दवाखान्यात घाटी रुग्णालयात देखील उपोषण या ठिकाणी चालूच ठेवलेलं आहे. आम्ही जोपर्यंत कामगार आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आम्ही दोन दिवस ट्रीटमेंट म्हणून घेतली की कलेक्टरने आम्हाला या ठिकाणी फोन केला होता, आम्ही ट्रीटमेंट नाकारली होती की तुम्ही या ठिकाणी ट्रीटमेंट घ्या, मी तुमचे दोन दिवसामध्ये प्रश्न मार्गी लावतो. परंतु अजून देखील या ठिकाणी कुठली ठोस भूमिका घेताना शासन व प्रशासन दिसत नाही. त्यामुळे जर आज संध्याकाळपर्यंत यांनी जर या ठिकाणी काही शेतकरी आणि कामगारांच्या बाबतीमध्ये पावलं उचलले नाही, उपकामगार आयुक्त असेल, कामगार आयुक्त असेल, शासन असेल, प्रशासन असेल, आमदार खासदार मंत्री असतील, तर या ठिकाणी मी पुन्हा त्या ठिकाणी ही ट्रीटमेंट कुठलाही वैद्यकीय उपचार घेणार नाही याची यांनी दखल घ्यावी. आणि आता शेतकरी व कामगार जागे झालेला आहे आणि त्यामुळे ते रस्त्यावर उतरू लागलेले आहे. अनेकांचे मला फोन आलेले आहे, अनेक मला भेटून गेलेले आहे की आम्ही रस्त्यावर उतरावं का. मी त्यांना सांगितलं तुम्ही शांततेचं या ठिकाणी भूमिका घ्या, आपण शांततेने उपोषणाला बसलेलो आहे. शांततेची भाषा जेव्हा यांना कळणार नाही त्यावेळेस या ठिकाणी आपण या ठिकाणी जेव्हा या ठिकाणी लोकशाहीची भाषा कळत नाही त्यावेळेस ठोकशाहीची भाषा वापरावी लागते, परंतु आज ती वेळ आलेली नाही. तरी मी तमाम शेतकरी आणि कामगारांना विनंती करेल, सध्या या ठिकाणी आक्रमक भूमिका घेऊ नये. शांततेच्या मार्गाने आपण या ठिकाणी आंदोलन, उपोषण, आमचं जे उपोषण चालू आहे त्याला या ठिकाणी सहकार्य करावं. भावांनो, जोपर्यंत तुम्ही माझ्या पाठीमाग खंबीरपणे उभे आहे तोपर्यंत मी हटत नाही. तुम्ही ये भाई को कोई नहीं डरता, भाई के आगे पीछे घूमने वाले से लोग डरते हैं. जोपर्यंत तुमची ताकद माझ्यासोबत आहे तोपर्यंत माझा बालाही वाकडा होणार नाही. तुमची दुवा जोपर्यंत माझ्यासोबत आहे आणि मी देखील या ठिकाणी कामगारांचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय हा लढा या ठिकाणी थांबवणार नाही. एवढंच या ठिकाणी पुनश्च एकदा एवढा पाऊस असताना, एवढा या ठिकाणी पोळ्या महत्त्वाचा पोळ्याचा सण असताना आणि कामगारांना बारा बारा तास काम असताना आपण सर्व या ठिकाणी मोर्चा या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि आमचं बळ वाढवलं, या चळवळीचं बळ वाढवलं, त्याबद्दल तुमचे आभारी आहे. त्यानंतर उपकामगार जागे झाले, त्यांनी मला फोन केला की तात्काळ या ठिकाणी पत्र आणून देत आहे आणि त्याची अंमलबजावणी करणार आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय, जय जवान, जय किसान, जय कामगार. धन्यवाद.